सहा एप्रिल हा भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन. याचं औचित्य साधून पुणे शहरात नुकतंच हर घर मोदी परिवार हे जनसंपर्क अभियान राबवण्यात आलं. एकाच दिवसात पुणे लोकसभेतील अडीच लाख घरांमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोहोचत असून या माध्यमातून दहा लाख घरापर्यंत पोहोचण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. पुणे लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हेही या अभियानात सहभागी झाले. मोहोळ यांनी कोथरूडच्या लक्ष्मीनगर वसाहतीत घरोघरी पोहोचून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी समर्थन मागितलं. यावेळी घरोघरी मोहोळ यांचा औक्षण करून स्वागत करण्यात आलं.
सहा एप्रिल हा भारतीय जनता पक्षाचा वर्धापन दिन आणि त्यानिमित्तानं आज पुण्यामध्ये जवळपास आठ ते दहा हजार भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे घरोघरी जात आहेत. पुण्यातल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन गेल्या दहा वर्ष मोदीजींनी केलेलं काम हे त्या ठिकाणी पोहोचवणं, मोदीजींचा नमस्कार सर्वांना सांगणं आणि आगामी निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष म्हणून, महायुती म्हणून नागरिकांना आवाहन करणं, पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठीचं आज प्रत्येक नागरिकांना भेटून, प्रत्येक पुणेकरांना भेटून भाजपचा कार्यकर्ता आज त्यांना विनंती करतोय, आवाहन करतोय. मी सुद्धा आज माझ्या या लक्ष्मीनगर भागातून, जिथं माझा हा मूळ प्रभाग आहे, माझे सगळे नागरिक या ठिकाणी या आमच्या प्रभागातले, या वस्तीतले माझ्या सोबत आहेत आणि अत्यंत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. नागरिकांच्या तोंडामध्ये मोदींचं नाव आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा निश्चित आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी होतील आणि पुन्हा पुण्यातलं एकमत मात्र निश्चित सर्वांनी ठरवलंय, फिर एक बार मोदी सरकार. त्यामुळे नागरिक बोलतायत, नागरिक सांगतायत आणि त्यामुळे मला असं वाटतं पुन्हा एकदा पुण्याचा आणि देशामध्ये महायुतीचा, एनडीएचा विजय हा निश्चित आहे.